कधी आहे जया एकादशी? माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला जया एकादशी म्हणतात. ही तिथी सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी संपेल. अशा तऱ्हेने उदय तिथीनुसार आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी जया एकादशी साजरी केली जाणार आहे. जया एकादशीच्या दिवशी वैधृती योग आणि रवी योग तयार होत आहे. या काळात धार्मिक शुभकार्ये केली जातात. पक्षातील एकादशी म्हणजे जया एकादशी. जया एकादशी व्रताचे काय आहे माहात्म्य आणि काय आहे यामागील कथा, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा, आता तुला मी जया एकादशी व्रताचे माहात्म्य सांगतो, ते चित्त देऊन ऐक. आपण सर्वांनी सुद्धा हे चित्त देऊन ऐकावे. पूर्वी एकदा इंद्र पाताळातील नागलोकींचे राज्य करीत होते. देव, गंधर्व, अप्सरादी त्यांचा सर्व परिवार त्यांच्यासोबत होता. तेथे ते सर्व आनंदाने अमृत पिऊन वास्तव्य करीत होते. त्या ठिकाणी एक मनोहर नंदनवन होते. वसंत ऋतू आला असताना एके दिवशी इंद्र त्या वनातील सुंदर अशा जागी देवांसह जाऊन बसले. त्यावेळी गंधर्व गायन करू लागले आणि अप्सराही नृत्य करू लागल्या. त्यात चित्रसेन गंधर्वाची पुष्पवती नावाची एक तरुण मुलगी रूपाने अत्यंत सुंदर होती. प्रत्यक्ष कामदेव तिचे स्वरूप पाहून लाजत असे. ती नृत्य करीत असताना तिची नजर एकाएकी पुष्पदंताच्या माल्यवान नावाच्या तरुण मुलावर गेली. तेव्हा तिला अत्यंत आनंद झाला. त्याच्याकडे ती एकसारखी टक लावून पाहू लागली आणि स्मितहास्य करू लागली. माल्यवानही तिच्याकडे आकर्षित झाला, पण त्या दोघांची नेत्रपल्लवी इंद्राच्या लक्षात आली. इंद्रदेव संतापले आणि आपल्या दरबारातील कार्यक्रम बिघडवला म्हणून त्यांनी दोघांनाही शाप दिला. माझ्या दरबारात प्रेमालाप केल्याबद्दल तुम्हा दोघांनाही पिशाच योनी प्राप्त होईल आणि मृत्यूलोकात तुम्ही भटकत फिराल. दोघांनीही इंद्राची क्षमा मागितली, पण इंद्रदेवाने उशाप दिला नाही. शापाप्रमाणे दोघेही पिशाच होऊन पृथ्वीवर अवतरले. दोघेही फिरत फिरत हिमालय पर्वतावर आले. तेथील अतिथंडी, प्रवासाचा शीण आणि मृत्यूलोकात त्यांना हवे असलेले अन्न न मिळाल्यामुळे ते थकून गेले. दोघेही अश्वत्थ वृक्षाखाली विश्रांतीसाठी बसले. आता त्यांना दरबाराची शिस्त बिघडवल्याचा पश्चातापही होत होता, पण त्यांचे प्रेम अबाधित होते. पुण्यवती म्हणाली, आपण आज इथेच थांबू, उपवास करू आणि सर्व दिवस भगवंताच्या चिंतनात घालू. त्याप्रमाणे दोघेही तपाला बसले. तो दिवस होता जया एकादशीचा, अर्थात माघ शुक्ल एकादशी. तप आणि उपवास यामुळे दुसरे दिवशी दोघे पाहतात तो त्यांचे पिशाच शरीर नष्ट होऊन पूर्वीचे शरीर त्यांना प्राप्त झालेले दिसले. दोघेही शुचिर्भूत होऊन फलाहार करून इंद्रदेवांच्या दरबारात आले. त्यांना पाहताच इंद्रही आश्चर्यचकित झाले. म्हणाले, माझ्या शापाने तुम्ही पिशाच योनीला गेला होतात, पण तेथून तुमची मुक्तता कोणत्या देवाने केली हे मला लवकर सांगा. इंद्रदेवाचा हा प्रश्न ऐकून ते म्हणाले की हे देवेंद्रा, आमच्याकडून जया एकादशी व्रताचे आचरण घडले म्हणून आमची पिशाच योनीतून तत्काळ मुक्तता झाली आणि आम्ही तुझ्याजवळ परत आलो. त्यांचे हे भाषण ऐकून इंद्र आपल्या जागेवरून उठले आणि त्यांना भक्तिपूर्वक भेटले. म्हणाले, हे माल्यवान, तू खरोखर धन्य आहेस, कारण तुझ्याकडून एकादशी व्रताचे आचरण घडले. माघ शुक्ल पक्षातील एकादशीला त्यामुळे जया एकादशी म्हणतात. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे ही आहे जया एकादशीची कथा. आपल्याला नक्की ही कथा आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांनाही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हे ज्ञान अवगत होईल. धन्यवाद.